श्री स्वामी समर्थ मंडळी, चला तर आज आपण बनवलेले आहे पिठलं. स्वागत आहे तुमचं माझ्या ज्योती व्लॉग्स चॅनलमध्ये. आजचं हे जे पिठलं बनवलेलं आहे त्यामध्ये दोन वस्तू घालून अतिशय अप्रतिम अशी चव लागणारी पिठलं मी बनवलेलं आहे. चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी घेतला आहे लसूण, मिरची, टमाटर आणि दोन मीडियम साईजचा कांदा. त्याचबरोबर स्पेशल वस्तू म्हणजे पालक घेतलेली आहे. चला तर कढईत तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. त्यात आता आपण एक टीस्पून राई घालून घेऊ. त्यानंतर एक टीस्पून जिरं घातलं आहे. जिरं आणि राई तडतडली की त्यात आपण चार ते पाच कढीपत्त्याची पानं घालणार आहोत. बघू शकता छान असं तडका झालेला आहे. त्याचबरोबर लसूण घातला आहे. लसूण अगदी आपल्याला लालसर करायचा आहे. त्यानंतर आपण त्यात मिरच्या घेऊ. मिरच्या टाकल्यात, बारीक चॉप केलेल्या आहेत. त्यानंतर याला मिक्स करून घेऊ. बघू शकता अगदी आपल्याला लालसर करून घ्यायचं आहे. लाल झालेला आहे. आता आपण त्यात कांदा टाकून घेऊ. कांदा परतून घेऊ चांगला. त्यामध्ये आपण टॅमॅटो चिरून घेतलेला आहे, तो टॅमॅटो आपण याच्यात घालून घेऊ. बघू शकता टमाटर टाकलेला आहे. आता आपण छान याला परतून घेऊ. आपल्याला कांदा आणि टमाटर सॉफ्ट करायचा आहे, त्यासाठी मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. मीठ हे मी एकदाच टाकलेलं आहे. बघू शकता छान आता आपण मिक्स करून घेऊ. कांदा अगदी आपल्याला सॉफ्ट करायचा आहे. बघू शकता कांदा टमाटर सॉफ्ट होत आहे.
एक बात ध्यान रखना, ये ये चैलेंज तुम्हें जरूर मिलेगा, क्योंकि इसके लिए और अपनी आंखों के हाई पावर की कोई टेंशन लेने की जरूरत नहीं है।
चला तर त्यात आपण पालक घालणार आहोत. एक मीडियम साईजची पालक घेतलेली होती.
ओम नमः शिवाय।
सात ते आठ पानं पालकची घेतली होती मी. त्यांना स्वच्छ धुवून चिरून परत एकदा वॉश केलेला आहे मी.
शांति शांति।
छान असं परतून घेऊया आणि आपण पालकही सॉफ्ट करून घेऊ.
मैं तो जीत कर आया हूँ।
पालकला सॉफ्ट व्हायला जास्त वेळ लागत नाही. एक ते दोन मिनिटात पालक सॉफ्ट होते.
फौजी के सामने आए। पड़ोसी जवानों को खतरे में डाले बिना यूक्रेन ने ऑपरेशन स्पाइडर वेब पूरा किया।
बघू शकता पालक छान अशी सॉफ्ट झालेली आहे. आता आपण त्यात अर्धा टीस्पून हळद घालणार आहोत.
बिना कोई बड़ा लोकेशन एक्सपोज किए यूक्रेन ने अपने ठिकानों को छुपाए रखा।
अर्धाच टीस्पून घेतली आहे, जास्त हळद घेऊ नका.
छिपकर सक्सेसफुल हमले को अंजाम दिया।
छान परतून घेतलं आहे मी. आता आपण त्यात एक ते दीड ग्लास पाणी घालणार आहोत. सर्वात आधी मी एक ग्लास त्यात पाणी घातलेलं आहे. बघू शकता एक ग्लास पाणी घातलं आहे. मिक्स करून घेऊ. परत अर्धा ग्लास पाणी घातलं आहे. असं टोटल दीड ग्लास पाणी घातलेलं आहे, कारण मी हे फक्त तीनच लोकांसाठी करत आहे. आणि याला छान अशी उकळी येऊ द्यायची आपल्याला. जोपर्यंत याला उकळी येत नाही तोपर्यंत आपण यात बेसन घालणार नाही. जेव्हा छान अशी उकळी येईल तेव्हा आपण यात बेसन घालून घेऊ. थंड्या पाण्यामध्ये कधीही बेसन घालू नये, नाहीतर ते चव बिघडून टाकतं. त्यासाठी चांगली उकड आल्याच्या नंतरच आपण यात बेसन घालू. अशाच प्रकारे एकदा नक्कीच करून पहा मंडळी, इतकं अप्रतिम अशी याची चव लागते ना, तर तुम्ही सतत बनवत राहणार अशी ही रेसिपी आहे. बघू शकता छान अशी उकड येत आहे. छान अशी उकडी आली की आपल्याला एक मुठी कसुरी मेथी घ्यायची आहे. कसुरी मेथी ही सर्वात मेन प्रोसेस आहे. त्याशिवाय ह्या पिठल्याला चवच लागणार नाही. बघू शकता छान उकड येत आहे. मी एक मुठी कसुरी मेथी घेऊन हातावर क्रश करून त्यात घातलेली आहे आणि छान असं मिक्स करून घेऊ. कसुरी मेथीमुळे इतका छान असा सुगंधही येतो आणि चव तर इतकी अप्रतिम लागते. अर्धी वाटी बेसन टाकणार आहे मी. एक वाटी बेसन घेतलं होतं, पण आपल्या हिशोबाने आपण टाकून घ्यायचं आहे. जास्त घट्ट आपल्याला करायचं नाही आहे, थोडं पातळ ठेवूनच आपण याला शिजून घेणार आहोत. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता मी बेसनवरून टाकून मिक्स करून घेत आहे. छान असं फटाफट फेटायचं आहे आपल्याला.
याला फटाफट याच्यासाठी फेटतात कारण यात गुठळ्या होऊ नये म्हणून. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेते. बघू शकता अशीच छान दिसत आहे. छान असं मिक्स करा. अजून यात गुठळ्या आहेत, त्यासाठी मी छान असं परतून घेते. याला करायला पूर्ण वीस मिनिटाची प्रोसेस लागते. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर जोपर्यंत याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे. जोपर्यंत याला तेल सुटत नाही तोपर्यंत हे शिजत नाही, कच्चं लागतं. त्यासाठी याला तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. छान अशी उकड आलेली आहे, पाहू शकता. यात कसुरी मेथी स्किप करू नका, आवर्जून घाला. कसुरी मेथीमुळे याला छान अशी टेस्ट येते. पालक आणि कसुरी मेथी घालून हे बेसन बनवलेलं आहे. एकदा तुम्ही नक्कीच हे ट्राय करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा की कसं झालेलं आहे. खूपच अशी टेस्ट लागते याला. मला तर खूपच आवडते. मलाच नाही तर माझ्या मुलाला, माझ्या मम्मी पप्पांना सर्वांना हे अप्रतिम असं आवडतं. खूपच छान याची टेस्ट लागते. एकदा नक्कीच करून पहा. बघू शकता छान असं स्टेक्चर येत आहे. सतत याला ढवळत राहायचं आहे. पाहू शकता याचा रंग बदलत आहे.
छान असं मिक्स करून घ्या. बघू शकता कसं मस्त स्टेक्चर आलेलं आहे. आता त्याला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता बेसन शिजत आलेलं आहे. याला जेव्हा तेल सुटेल तेव्हाच समजायचं की आपलं बेसन शिजलेलं आहे. छान मिक्स करून घेऊन याला एक एक मिनिटांनी परतायचं आहे. छान तेल सुटलंय बघा. आता आपलं पिठलं तयार झालेलं आहे बरं का, पाहू शकता. छान एकदा अजून मिक्स करून घेऊ. आता पिठलं आपलं रेडी आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. पाहू शकता आपलं पिठलं एकदम रेडी झालेलं आहे.
छोटी सी बात के लिए इतना बड़ा फैसला लेने की क्या जरूरत है?
त्याला बघू शकता कसं तेल सुटलंय ते. चला तर आपण सर्व करून घेऊ.
एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. बघू शकता कसं छान प्रकारे झालेलं आहे. एकदा मंडळी नक्कीच ट्राय करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा की कसं झालेलं आहे. एकदा तुम्ही अशा पद्धतीने केलं तर नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडेलच. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अतिशय छान आणि सोप्या पद्धतीने बनवलेली रेसिपी आहे. पाहू शकता आपली रेसिपी तयार आहे. तर मंडळी या सर्वांनी खायला
मैं दरअसल इस घर में इनकी धर्मपत्नी हूँ।
इनकी धर्म पत्नी हो क्या? यानी इनकी आप पत्नी हैं।
ए,
सिस्टर, इन्होंने हमारी रोजी रोटी छीन ली। ये तो बस हमेशा बहुत भूख भी लग रही थी। तुम्हारे हाथ का बना खाना खाने ही जा रहे थे कि अचानक इन्होंने हम पे गोली चलानी शुरू कर दी। सिस्टर,
तुम मुझे सिस्टर कह के बुलाते हो तो पता है मुझे कितना अच्छा लगता है ब्रदर।
छान झालेला आहे.
इन चोर उचक्कों को अपना ब्रदर बोल रही है, शर्म नहीं आती है?
श्री स्वामी समर्थ.
इनकी रोजी रोटी छीन लोगे तो ये बेचारे।